अस्सल गावरान ठसक्याचं तेल वांगं खायचं असेल तर ही रेसिपी आपल्यासाठीच आहे. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि आपण बघू शकता की ही वांगी किती सुंदर दिसत आहे, तितकेच टेस्टीसुद्धा आहे, एकदम वाह. आणि खानदेशात कोणतंही शुभकार्य जे असतं ते वांग्याशिवाय होतच नाही. आणि ही एक सिक्रेट रेसिपी आहे, जसं आचारी लोक बनवतात तशाच प्रकारे आपण बनवलेली आहे. तर चला मग बनवायला स्टार्ट करूया. तर यासाठी आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून ठेवायचं आहे त्यात. तर अशा प्रकारे आपल्याला छोटी वांगी घ्यायची, वांग्याला जी काटे असतात ती काढून घ्यायची आणि देठ जी आहे अर्धी कापून घ्यायची आणि मधून जी आहे ती चीर द्यायची. चीर दिल्यानंतर आपल्याला हे पहिले चेक करून घ्यायचे, किडके असतील वांगे तर ते आपल्याला काढून घ्यायचे, नाहीतर आपण ते तसेच ठेवायचे. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे. बऱ्याच वेळेस वांगी जी आहे बाहेरून चांगली दिसतात आणि आतून किडकी असतात, म्हणून पहिले चेक करून घेऊ आपण. असे सगळे वांगे कापून झाल्यानंतर जे मिठाचं पाणी आहे त्यात आपण हे घालून घेऊ. वांगी किंवा vangyachi bhaji सगळ्यांच्या घरात होत असते, कोणालाही साधी सोपी तयार केलेली vangyachi bhaji फारशी आवडत नसते, म्हणून अशी भरलेली वांगी आपण घरात केली तर सगळेच लोक आवडीने खातात. आणि आता एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर जवळपास दीड वाटी शेंगदाणे घालायचे आहे आणि जवळपास आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत लो फ्लेमवर हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते काढून घेऊ आणि अशा प्रकारे आपल्याला खोबरंसुद्धा वा भाजून घ्यायचं आहे. खोबरं जे आहे पंक्तीतल्या भाज्यांमध्ये कोणतीही भाजी असू द्या त्यात वापरलंच जातं. लसूणसुद्धा परतून घेऊ आपण. आणि आता याच तेलामध्ये आपल्याला एक दालचिनीचा तुकडा आणि एक दगडफूल घालायचं आहे आणि चांगलं ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊ दोन मिनिटापर्यंत. आणि त्या सेम कढईमध्ये तेल घालूया आणि तेल घातल्यानंतर जी वांगी आहे ती सुद्धा आपल्याला जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत परतून घ्यायची. त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. वांगी जी आहे आपल्याला जास्त एकदम शिजवतो तशा प्रकारे शिजवून नाही घ्यायचं आहे, अगदी थोडं दोन ते तीन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ती ऑफ करायची आणि लसूण, आलं आणि शेंगदाणे, कोथिंबीर घालून आपण हे बारीक करून घेऊ. शेंगदाण्याचं जे कूट आहे अगदी एकदम बारीक करायचं आहे आपल्याला, जाडसर नाही ठेवायचं जास्त. त्यातच आपल्याला मीठ, हळद, तिखट घालायची, गरम मसाला घालायचा आहे, धनेपूड घालायची आणि थोडंसं तेल घालायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हा जो मसाला आहे तो. आणि जी वांगी आहे त्यात आपण हे चांगल्या प्रकारे भरून घेऊ. वांगे जर जास्त शिजलेली असेल तर आपल्याला अशा प्रकारे जी आपण मसाला भरतोय तो भरता येणार नाही, म्हणून जी शिजवताना वांगे आपल्याला थोडं कमी शिजवायचं आहे. असे सगळे वांगे भरून घ्यायचे आणि एक कढईमध्ये आपल्याला तेल जे घातलेलं आहे ती सेम कढई वापरायची आहे. त्या कढईमध्ये जो मसाला उरलेला आहे तो घालूया, अर्धा किंवा एक टमाटर घालूया आणि हे दोन मिनिटापर्यंत परतून घेऊ. आणि त्यात आपल्याला जे मसाले घालायचे म्हणजेच हळद, मीठ ते सुद्धा घालून घेऊ, ते सुद्धा दोन मिनिट परतून घ्यायचे आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी जे आहे मी इथे गरम यूज केलेलं आहे आणि ते आपल्याला लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि थोडी मसाल्याला उकळ आल्यानंतर जी वांगी भरलेली आहे ती यात घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकून आपल्याला हे एक दोन मिनिटापर्यंत होऊ द्यायचं आहे.
अधूनमधून चेक करून घेऊ. वांगी जर झाली नसतील तर ते आपल्याला जवळपास अजून दोन मिनिटापर्यंत झाकून ठेवून द्यायचं आहे आणि दोन तीन मिनिट झाल्यानंतर कोथिंबीर घालू आणि गरमागरम सर्व करून घेऊ. बघताच तोंडाला पाणी सुटतं आणि इतकी टेस्टी भाजी झालेली आहे की अगदी अप्रतिम. वाह! आपण ही मसाले भाजी पोळी किंवा भाकरीसोबत ट्राय करा, आपल्याला नक्कीच आवडेल. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा.